पिंजर पोलीस स्टेशनच्या पथकाने अवघ्या काही दिवसात दुधलम गावातील चोरी उघडकीस आणली आहे. आरोपीला अटक करून सोने चांदीचे दागिने, नगदी रक्कम आणि चोरीची मोटरसायकल मिळून अठ्ठावन्न हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. अकोला जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशनच्या पथकाने दुधलम गावातील चोरी प्रकरणात मोठे यश मिळवले आहे. तक्रारदार अनुराधा अनिल महल्ले या महिला सोळा जुलै रोजी त्यांच्या जेठानींकडे झोपायला गेल्या होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी परत आल्यानंतर त्यांनी पाहिले असता त्यांच्या स्वयंपाकघराचे कुलूप तुटलेले होते. आत जाऊन पाहणी केली असता लोखंडी कपाटातील सोने चांदीचे दागिने आणि रोख पाच हजार रुपये असा मिळून एकूण तेरा हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेल्याचे उघड झाले. फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक तयार करण्यात आले. तपासाच्या दरम्यान पोलिसांनी सुनील श्रीकृष्ण काकड, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार दाताळा, तालुका मूर्तिजापूर यास एकोणतीस सप्टेंबर रोजी अटक केली. त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल पाच ग्रॅम सोन्याची पोत, तीन ग्रॅम वजनाचा सोन्याचा गोप, चांदीचा करंडा व देवमूर्ती, दोन मोबाईल फोन तसेच अमरावती जिल्ह्यातून चोरीस गेलेली मोटरसायकल एम पी अठ्ठेचाळीस झेड सी सहा सात नऊ एक असा मिळून अठ्ठावन्न हजार सहाशे रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे आणि स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रत्यक्ष कारवाईत ठाणेदार Gangadhar Darade, A P I Chavan, head constable Nagsen Wankhede, constable Chandrashekhar Gore, Vaibhav More, Nazir Hussain, Ayyaz Khan आणि शरद पवार यांनी मोलाची भूमिका बजावली.